पर्यावरणपूरक गणपतीचे हे 16वे वर्ष, निसर्गाचा समतोल राखणारा कौतुकास्पद उपक्रम. पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी विशाल राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. पर्यावरणपूरक गणपती म्हणजे शाडूच्या मातीपासून गणपती बनवण्याचे प्रशिक्षण श्री स्वामी समर्थ केंद्र आकुर्डी येथून घेतले. तेव्हापासून सतत 16 वर्ष झाले सोनवणे कुटुंब घरीच शाडूच्या मातीपासून गणपती बनवून घरीच बादलीत विसर्जन करतात. त्यातील काही माती शेतात टाकून उरलेली माती वाळवून पुढील वर्षी त्याच नवीन माती टाकून गणपती बनवतात. सजावट सुद्धा ही पुट्टा, कागद व नैसर्गिक वस्तू वापरून करतात. त्याच पुढील वर्षी त्यावर नवीन कागद नक्षी लावून वापरतात. अशा प्रकारे मूर्ती घरीच विसर्जित केल्यामुळे व सजावट सुद्धा पर्यावरणपूरक केल्यामुळे आपल्या नद्यासुद्धा प्रदूषित होत नाही व आपल्या बाप्पाची सुद्धा अवहेलना होत नाही. तरीही शानूराज सोनवणे यांचे सुद्धा समाजाला संदेश राहील की सर्व गणेश भक्तांनी आमच्यासारखा पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा करावा. गणपती हाताने बनवता येत नसेल तर रेडीमेड शाडूच्या मातीपासून बनवलेल्या मूर्ती घेऊन घरीच विसर्जन करून ती माती नंतर शेतात टाकावी, जेणेकरून आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. सार्वजनिक गणेश मंडळांनी सुद्धा यांचा विचार करावा. गणपती समोर सिनेमातील गाणी, आयटम सॉन्ग लावून बिभत्स नाच करणे थांबवले पाहिजे. त्याऐवजी सांस्कृतिक कार्यक्रम करावे. चांगले सामाजिक, देशप्रेम, ऐतिहासिक कार्यक्रम करून धार्मिक गाणी लावले पाहिजे. सरकारने सुद्धा नियम करून मूर्तींची उंची मर्यादित ठेवली पाहिजे. अशा प्रकारे उत्सव साजरा करून आपले पर्यावरण व संस्कृती टिकेल, देशभक्तीची भावना जास्तीत जास्त विकसित होऊन देशाचा विकास झपाट्याने होईल. हा उत्सव असा केला तर पर्यावरण सुद्धा नीट राहील आणि सामाजिक शांतता सुद्धा भंग होणार नाही. तसेच उत्सव हा महोत्सव बनेल. तसेच परिवारातील शानुराज गंगाधर सोनवणे, पत्नी सरला शानुराज सोनवणे, मुलगा ज्ञानराज शानुराज सोनवणे, मुलगी कोमल शानुराज सोनवणे, साईराज कॉलनी नंबर 2, बिजली नगर, चिंचवड, तालुका हवेली, जिल्हा पुणे असा सामाजिक संदेश या कुटुंबाने समाजाला दिला आहे. अखेर गणपतीचे विसर्जन हा अनंत चतुर्दशीचा गणपती बाप्पा मोरयाच आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी विशाल राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आला ना? नमस्कार, Maharashtranews24live करता मी विशाल राठोड आपले सगळ्यांचे स्वागत करतोय. आपण आलेला इथे तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील हा बिजली नगर. बिजली नगरमध्ये आपण बघू शकतो की आपल्या साहेबांनी आपल्याला आमंत्रण देऊन आपल्याला इथं बोलवलेलं आहे की पत्रकार साहेब, तुम्ही आमच्या घरी पण या आणि आमची काही जानकारी तुम्ही हा न्यूजला तुमचे द्या. तसेच आपण त्यांनी साहेबांनी आपल्या हाताने गणपती बनवून मातीचे गणपती आणि शावर मातीचे गणपती त्यांनी बनवलेले आहे. तसंच आपण त्यांची मुलाखत घेऊया. या इकडे आमच्या बरोबर. नमस्कार साहेब, आपले नाव वगैरे?
माझं नाव शानू गंगाधर सोनवणे आहे आणि मी माझी आमचे गणपती बनवण्याचे लगातार हे पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचे 16 वर्ष आहे. 16 वर्ष झाले आम्ही हे गणपती बनवण्याचं प्रशिक्षण श्री स्वामी समर्थ केंद्र आकुर्डी येथे घेतलेलं आहे. आणि तेव्हापासून मी हे कंटिन्यू घरीच हे शाळूची माती विकत आणतो आणि हे गणपती बनवतो आणि हे गणपती बनवतो आणि तोच परत इथेच विसर्जन करतो घरच्या घरी बादलीमध्ये. आणि नंतर परत तीच माती आम्ही पुढच्या वर्षी परत दुसऱ्या गणपतीला बनवून त्यात नवीन थोडी माती टाकून शाळूची माती सेम बनवून परत दुसरा गणपती बनवतो. आणि हे जे तुम्हाला डेकोरेशन जे दिसतंय ते याच्यापासून बनवलंय, ते पण आपण पृष्ठापासून बनवलंय, म्हणजे ते प्लास्टिकचा वापर न करता, थर्माकोलचा वापर न करता ते बनवलंय. आणि पुढच्या वर्षी परत मी ते परत रिनोव्हेट करून नवीन कागद त्याच्यावर लावून हे परत तेच आपण वापरणार. याच्यामुळे होतं काय की हे आपण गणपती विसर्जन घरच्या घरी करतो, त्यामुळे आपल्या नद्या प्रदूषित होत नाही. आणि परत हे जे डेकोरेशन ते पण बनवतो ते पण पर्यावरण असल्यामुळे त्याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही. आणि आपण पुढच्या पिढीला आपलं जे सगळं वातावरण आहे पूर्ण पर्यावरणपूरकच देतोय, आपलं जे कर्तव्य ते आपण पार करायला पाहिजे. तर तेच माझं मत आहे की सर्वांनी अशा पद्धतीनेच फॉलो करायला पाहिजे.
सर, तुम्ही हा गणपती बनवला, कोण्या मातीचा बनवला सर? असं
हा गणपती शाडूच्या मातीपासून बनवलेला आहे आणि ते अतिशय स्वस्त दरात आपल्या कोणत्याही दुकानात भेटून जाते. आपले इथं चिंचवडला बरेच दुकान आहे, तिथं सहजपणे उपलब्ध होती. आणि आपल्याला ठीक आहे, ज्यांना बनवता येत नाही स्वतःच्या हातापासून त्यांना शाडूच्या मातीच्या गणपती मूर्ती पण भेटतात, तर त्या त्यांनी घ्यावा आणि त्या घरच्या घरी विसर्जन करावा. आणि ती माती जी नंतर मग याच्यात असते बनलेली ती माती आपण शेतात पण वाहू शकतो. त्यामुळे अशा याच्यामुळे आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. तर हे सर्वांनी काळजी घ्यावी.
सर, हा घरोघरी छोटे छोटे गणपती लोक बसवतात.
बरोबर.
हा घरोघरी गणपती बसताना हा शाळूचा गणपती भेटणं हा कोणाला पण मुश्किल आहे. कसं मार्केटवाले पण लोक कसे करतात, हे बेपारी लोक झाले, शाळूचे गणपती म्हणून ते बाहेर विक्री करतात.
बरोबर. बरोबर.
तसेच त्यांना असं वाटत की त्यांनी हाताने बा शाळूचे गणपती आहे म्हणून अशी त्यांनी जानकारी करावं. आता काही गणपती पीओपीचे पण निघालेले, पीओपीचेच गणपती बनवतात.
बरोबर.
तसेच घरी विसर्जन करायचं याचं कारण काय सर?
घरी विसर्जन करायचं हेच कारण की आपलं ती माती परत रियूज करता येईल. आणि जर समजा बाय चान्स काही लोकांना नाही भेटत, शाळूची माती भेटत नाही, शाळूच्या मातीचा गणपती पीओपीचे बरेच जण बसवतात, तर नाही आलं तर त्यांनी सुद्धा तो गणपती फक्त कुंडामध्येच विसर्जन करावं. आपल्या गव्हर्नमेंटने ती फॅसिलिटी दिली आहे की कुंडामध्ये विसर्जन करा. मग ते कुंडामध्ये झालेलं विसर्जन ते लोक परत रियूज कलर पेंटिंगवर करून पुढच्या वर्षी परत रियूज होऊ शकतात. त्याच्यामुळे सुद्धा एक प्रकारे आपले पर्यावरण वाचू शकतं. हाच माझा संदेश आहे की अशा पद्धतीने लोकांनी नदीत वगैरे विसर्जन न करता आपल्या घरी किंवा कुंडामध्ये वगैरे विसर्जन करावं.
तसेच ठीक आहे सर, तुम्ही सांगितल्याबद्दल नदीमध्ये विसर्जन ना करतात आणि घरी विसर्जन करा.
बरोबर.
तसेच हा मोठे गणपती आहे, जसे मंडळाचे गणपती आहे, तो मंडळाचे गणपती तर त्याला आता नदीसहित कोणता इलाज नाही आहे, पण तरी नदीमध्ये विसर्जन करताना त्यांनी काय बाळावे की गणपतीला आज एवढे दिवस 11 दिवस घरी ठेवतात, घरी ठेवून त्याला सगळं लहान बाळासारखं त्याला वागून गणपतीला सगळे करतात आणि अखेरच्या दिवशी कोणी वरून ट्रॅक्टरवरून त्याला ढकलून देतात, त्याची मूर्ती तूटफूट होते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
कोणी असं गणपतीला आतमध्ये ना बुडता कचऱ्यामध्ये पण गणपती येतोय.
बरोबर.
गटरमध्ये पण गणपती जातो, याच्याबद्दल काय सांगू शकाल?
बरोबर. तर माझ्या मते आता ज्या मोठ्या मोठ्या साईजच्या गणपती बनवतात त्याला काही मर्यादा व्हायला पाहिजे. तर आता समजा 10-10, 20-20 फूट, 40-40 फूट अशा न बनवता त्या आपण आता कमी याच्यामध्ये सरकारने पण असे निर्बंध घालून द्यायला पाहिजे की फक्त 5 फूटच पाहिजे, 7 फूटच पाहिजे, याला मर्यादा घालून आणि ती गणपती मनोभावे चांगल्या प्रकारे विसर्जन करायला पाहिजे. कुंडात पण चांगल्या प्रकारे विसर्जन. आता नदीत फेकणं वगैरे हा प्रकार नको व्हायला पाहिजे, कारण मग 10-10, 15-15 दिवस, 11-11 दिवस आपण जी मनोभावे सेवा करतो ती नंतर शेवटच्या दिवशी पूर्णपणे वाया घालवतो. तर त्यासाठी माझं हेच म्हणणं आहे की घरी विसर्जन करा, मूर्ती साईज कमी करा, POPचं जरी बरत करत असेल तर कुंडात विसर्जन करा, त्यामुळे आपल्या पर्यावरण प्रकृतीचा ऱ्हास होणार नाही. आणि मोठे गणपतीवाले जे करतात म्हणजे उदाहरणार्थ धांगडधिंगा करतात, नाच गाणे करतात, सेलिब्रिटीजला बोलवतात, तसं न करता आपले बरेच भजनं वगैरे आहे ते वाजवा तुम्ही. आणि आपल्या गाणं जे वाजवतात ते फक्त आपल्या धार्मिक गाणेच वाजवायला पाहिजे, दुसरे आपले याच्या सिनेमाचे गाणे वाजवणं असा प्रकार नाही करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपले संस्कृती जपल्या जाईल, कारण आपली संस्कृती ही नाहीच आहे. तर आपली संस्कृती जपून ती पुढं आपल्याला आपल्या लहान आपले जे नातू पंतू त्यांना चांगली संस्कृती आपल्याला द्यायचं, तर तीच आपण पुढे जाऊ द्यायला, हेच माझं म्हणणं आहे.
सर, तुम्ही हा गणपती तुम्ही तुमच्या हाताने बनवलेले, असं सर तुम्ही किती वर्षापासून तुम्ही स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करताय?
हे तसं तर आमची स्थापना म्हणजे 20-25 वर्ष झाले करतो, पण माझी भेट जेव्हा आकुर्डी केंद्रामध्ये झाली, आमच्या आकुर्डी केंद्रामध्ये प्रशिक्षण दिलं गेलं शाडूच्या मातीपासून गणपती बनवतो, तेव्हापासून म्हणजे मी आता हे 16 वर्षापासून मला जाणीव झाली की हे आपण पर्यावरणाचा ऱ्हास करतोय, म्हणून मी 16 वर्षापासून ही शाडूच्या मातीपासून गणपती बनवतोय. तर ते माझं कंटिन्यू 16 वर्ष आहे.
सर, तुम्ही बिझनेस वगैरे या नोकरी वगैरे काय सर तुमचं असं?
माझं सेल्स अँड सर्व्हिसचा जॉब आहे. मी सर्व ऑल ओव्हर महाराष्ट्रात फिरत राहतो आणि हे गणपती जेव्हा यायचं तेव्हा 1-1.5 महिनाच मी आधी तयारी करतो गणपती बनवायची. त्यामुळे थोडा थोडा गणपती करून मी 1.5-2 महिन्यात सहज कंप्लीट करू शकता, तर तसं तुम्हीही करू शकता, असं माझं म्हणणं आहे.
धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. Maharashtranews24live करता मी विशाल राठोड आपले सगळ्यांचे स्वागत करतोय. पुणे जिल्हा प्रतिनिधी अपडेट
गणपती गणपती बाप्पा
मोरया. विसर्जन ना करतात आणि घरी विसर्जन करा.
बरोबर.
तसेच हा मोठे गणपती आहे, जसे मंडळाचे गणपती आहे, तो मंडळाचे गणपती तर त्याला आता नदी सहित कोणता इलाज नाही आहे, पण तरी नदीमध्ये विसर्जन करताना त्यांनी काय बाळावे की गणपतीला आज एवढे दिवस 11 दिवस घरी ठेवतात, घरी ठेवून त्याला सगळं लहान बाळासारखं त्याला वागून गणपतीला सगळे करताना अखेरच्या दिवशी कोणी वरून ट्रॅक्टरवरून त्याला ढकलून देतात, त्याची मूर्ती तुटफुट होते, कोणी असं गणपतीला आतमध्ये ना बुडता कचऱ्यामध्ये पण गणपती येतोय, गटरमध्ये पण गणपती जातो, याच्याबद्दल काय सांगू शकाल?
बरोबर. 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 तर माझ्या मते आता ज्या मोठ्या मोठ्या साईजच्या गणपती बनवतात त्याला काही मर्यादा व्हायला पाहिजे. तर आता समजा 10-10, 20-20 फूट, 40-40 फूट अशा न बनवता त्या आपण आता कमी याच्यामध्ये सरकारने पण असे निर्बंध घालून द्यायला पाहिजे की फक्त 5 फूटच पाहिजे, 7 फूटच पाहिजे, याला मर्यादा घालून आणि ती गणपती मनोभावे चांगल्या प्रकारे विसर्जन करायला पाहिजे. कुंडात पण चांगल्या प्रकारे विसर्जन. आता नदीत फेकणं वगैरे हा प्रकार नको व्हायला पाहिजे. कारण मग 10-10, 15-15 दिवस, 11-11 दिवस आपण जी मनोभावी सेवा करतो ती नंतर शेवटच्या दिवशी पूर्णपणे वाया घालवतो. तर त्यासाठी माझं हेच म्हणणं आहे की घरी विसर्जन करा, मूर्ती साईज कमी करा, POPचं जरी बरत करत असेल तर कुंडात विसर्जन करा. त्यामुळे आपल्या पर्यावरण प्रकृतीचा ऱ्हास होणार नाही. आणि मोठे गणपतीवाले जे करतात, म्हणजे उदाहरणार्थ धांगडधिंगा करतात, नाच गाणे करतात, सेलिब्रिटीजला बोलवतात, तसं न करता आपले बरेच भजनं वगैरे हे ते वाजवा तुम्ही. आणि आपल्या गाणं जे वाजवतात ते फक्त आपल्या धार्मिक गाणेच वाजवायला पाहिजे. दुसरे आपले याच्या सिनेमाचे गाणे वाजवणं असा प्रकार नाही करायला पाहिजे. त्याच्यामुळे आपले संस्कृती जपल्या जाईल, कारण आपली संस्कृती ही नाहीच आहे. तर आपली संस्कृती जपून ती पुढं आपल्याला आपल्या लहान आपले जे नातू पंतू त्यांना चांगली संस्कृती आपल्याला द्यायचं, तर तीच आपण पुढे जाऊ द्या, हेच माझं म्हणणं आहे.
सर, तुम्ही हा गणपती तुम्ही तुमच्या हाताने बनवलेले आहे, असं सर तुम्ही किती वर्षापासून तुम्ही स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये करताय?
हे तसं तर आमची स्थापना म्हणजे 20-25 वर्ष झाले करतो, पण माझी भेट जेव्हा आकुर्डी केंद्रामध्ये झाली, आमच्या आकुर्डी केंद्रामध्ये प्रशिक्षण दिलं गेलं शाडूच्या मातीपासून गणपती बनवायचं, तेव्हापासून म्हणजे मी आता हे 16 वर्षापासून मला जाणीव झाली की हे आपण पर्यावरणाचा ऱ्हास करतोय, म्हणून मी 16 वर्षापासून ही शाडूच्या मातीपासून गणपती बनवतोय. तर ते माझं कंटिन्यू 16 वर्ष आहे.
सर, तुम्ही बिझनेस वगैरे या नोकरी वगैरे काय आहे सर तुमचं असं?
माझं सेल्स अँड सर्व्हिसचा जॉब आहे. मी सर्व ऑल ओव्हर महाराष्ट्रात फिरत राहतो आणि गणपती जेव्हा यायचं तेव्हा 1-1.5 महिनाच मी आधी तयारी करतो गणपती बनवायची. त्यामुळे थोडा थोडा गणपती करून मी 1.5-2 महिन्यात सहज कंप्लीट करू शकता. तर तसं तुम्हीही करू शकता, असं माझं म्हणणं आहे.
धन्यवाद सर तुम्ही माहिती दिल्याबद्दल. Maharashtra news 24 live करता मी विशाल राठोड आपले सगळ्यांचे स्वागत करतोय. पुणे जिल्हा प्रतिनिधी अपडेट.
गणपती गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.